आज 6 एप्रिल रोजी रामनवमीच्या दिनी khamgaon येथे मानराज मोटर्स समोर असलेल्या डीपीवर फेस आणि न्यूट्रल एकत्रित झाल्याने मानराज मोटर्स या शोरूममधील उपकरणांचे मोठे नुकसान झाले आहे. प्राथमिक माहिती मिळाल्यानुसार या फेस आणि न्यूट्रल एकत्रित झाल्यामुळे सुमारे 15 लाखाचे नुकसान झाल्याची माहितीही देण्यात आली आहे. मानराज मोटर्सचे मॅनेजर हेमंत साबद्रा यांनी यावेळी खबरे शामतकशी बोलताना माहिती दिली.
मी हेमंत साबद्रा, मानराज मोटर्स khamgaon तर्फे 6 एप्रिल रोजी सकाळी MSCBच्या ज्या आमच्या डीपीच्या वरती खूप फेज आणि न्यूट्रल या दोन्ही एकत्र झाल्यामुळे आमच्या ज्या उपकरणं आहेत मानराज मोटर, विशेषतः सोलर इन्व्हर्टर, ACचे काही उपकरणं, कम्प्युटर, प्रिंटर आणि काही स्विचेस, काही इलेक्ट्रिक मोटरी यांचं खूप प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. जवळपास अंदाजे 15 लाख रुपयापर्यंत हे नुकसान असू शकतं. त्याच्यामुळे MSCBच्या या थोड्याशा हलगर्जीपणामुळे किंवा याच्यामुळे हे नुकसान फेज न्यूट्रल एक झाल्यामुळे नुकसान झालेलं आहे.
आता आपण या संदर्भामध्ये पंचनाम्यासाठी किंवा वीज वितरण कंपनीने काही अधिकारी बोलवलेले का इथं?
हो, आता आम्ही पोलीस याच्या पंचनाम्यासाठी पोलीस लोकांना बोलवलेलं आहे. तसंच MSCBला जाऊन आम्ही लेखी एक पत्र देऊन आलेलो आहे.